आपण पाहत आहात Press Media News.
परिमंडळ ड विभाग यांचा भोंगळ कारभाराविषयी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण. उपोषणकर्ते सोलापूर जिल्हा अध्यक्ष दीपक जाधव, महेंद्र शिरसाट, सुधीरबाई कुर्डे, शशी आठवलेसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.
यांच्या अंतर्गत अ, ब, क, ड हे चार झोन आहेत. त्यापैकी ड झोन अंतर्गत एकाच व्यक्तीच्या नावे आणि एकाच संस्थेच्या नावे एकाच व्यक्तीची अनेक दुकाने आहेत. पुरवठा खात्याचा असा नियम आहे की एका व्यक्तीच्या नावावर जर का वैयक्तिक रेशन दुकान असेल तर त्याला शॉप मॅनेजर नेमता येत. मग एकच व्यक्ती एका एका वेळेस दोन रेशन दुकान कसं चालवू शकतो? हे आज तगायत पुरवठा निरीक्षक आणि परिमंडळ अधिकाऱ्यांनी पुरवठा खात्याला खोटा तपास अहवाल दिलेला. तसेच काही रेशन दुकानदार चहापत्ती, खोबरेल तेल, वॉशिंग पावडर घेतल्याशिवाय रेशन दुकानदार कार्डधारकाला अन्नधान्य देत नाही. अन्नधान्य हे मोदी सरकारने भारत देशातील कोणीही नागरिक अन्नापासून वंचित राहू नये म्हणून ही योजना लागू केली. पण या काही रेशन दुकानदारांनी आपला कायदा चालवून रेशन दुकानदार कार्डधारकांना खोबरेल तेल, वॉशिंग पावडर, चहापत्ती दिल्याशिवाय अन्नधान्य देत नाही. तसेच मागे 3 महिन्याचा माल एकदम देत असताना तर 2 महिन्याचाच काही रेशन दुकानी माल दिला. त्यापैकी असे बहुतेक रेशन दुकान आहेत, एक महिन्याचा माल त्यांनी गडप केला. तरी या रेशन दुकानदारावर तात्काळ कडक कारवाई करावी. तसेच परिमंडळ अधिकारी ड विभाग, परिमंडळ अधिकारी ड विभाग आणि पुरवठा निरीक्षक आणि परिमंडळ अधिकारी ड विभाग यांच्यावर तातडीची कायदेशीर कारवाई खात्याने चौकशी करावी. खात्याने चौकशी यांची जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत यांना कोणत्याही शासकीय रकमा अदा करू नयेत आणि त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवावे, ही विनंती.
बरोबर.